नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत नेकनूरमध्ये, तालुका जिल्हा बीड, बाजाराचा वार रविवार. <clears throat> चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा, पेजवर पाहत असताना फॉलो करा. व्हिडिओला चांगले चांगले कमेंट टाकाय मात्र विसरू नका. बैल कोणावाला येऊ? काय सांगितले रे भाया? 80? त्याच्यामुळेच मागत नाहीत काय की तुला कोणी? मला वाटलं एकाचे 80 म्हणल्यावर मी झालो ना का.
एकाच्या मात्र दोन्हीचे.
या दोन्हीचे किती?
दोन्हीचे 80 म्हणलं.
मला वाटलं एकाचे म्हणल्यावर म्हणलं आता काय खरं नाही गड्या.
हा, एकाचे 80 आणि एकाचे काय?
<laughs> द्यायचे घ्यायचे कसे होते?
दे कमी जास्त.
कोणत्या गावचा आहे भैया?
शिरपुरा.
शिरपुरा. शेतकरी. काय मागणी काय आहे बाजारात?
काय 75 पर्यंत मागते.
75 पर्यंत आहे मागणी. बरं, मोबाईल नंबर असला तर?
हा.
मोबाईल नंबर असलाच सांग.
9146.
हा.
875613.
ठीक. तर ही जोडी आहे मित्रांनो, 80,000 सांगतो, व्यवहारात कमी जास्त होईल. कुणावाले ते बैल कोणाचे आहेत? कुठले पांढऱ्या खोंडाचे? त्या खोंडाचे काय सांगितले इकडच्या?
बारकाले का हे?
हे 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 त्याचे 25.
25,000.
दातावर कसं आहे?
45.
45. दातावर?
4 जात.
चार दात. बरं, या गावरान जोडीचे?
65.
ह्यांचे अलीकडचे 65, पलीकडच्या सुट्ट्याचे?
35.
35. व्यापार असतो का?
व्यापार.
कोणत्या गावचे ते व्यापारी तुम्ही?
कोकरी.
पोखरी. बरं, मोबाईल नंबर असला तुमच्याकडे तर सांगा.
मोबाईल नंबर सांग रे बापू.
90 11 03 27 46. बरं, कोणत्या गावचे म्हणले होते?
कोकरी.
पोखरी. आडनाव काय आहे तुमचं?
बिरलिंगे.
बिरलिंगे. बरं बरं, ठीक. तर पाहता मित्रांनो, इतके आहे त्यांच्यापाशी. खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा त्यांचा, खरेदी करा. इकडे बी शेतकऱ्याच्या जोडी बांधलेल्या आहेत. आपण थोडीशी शेतकऱ्याच्या जोड्याची माहिती घेऊया. कोणावाले तिकडचे बैल? तुमच्यावाले आहेत का बैल हे? काय सांगितले मामा यांचे? 70,000. दातावर? दाताला कसे येतं? जुळले तर. बरं बरं बरं. शेती कामाला सगळ्या चालू आहेत? बाजारात काय मागणी काय चालू आहे? मागणी काय चालू आहे म्हणलं बाजारात? अजून नाही गिरायक इतकं आलेले. बरं बरं बरं. कितीपर्यंत द्यायचे काय अंदाज? कमी जास्त होईल का? कमी जास्त. बरं बरं बरं. तर पाहताय मित्रांनो, शेतकऱ्याची बैलजोड आहे. मोबाईल नंबर नाही आहे त्यांच्याकडं, नाही तर मोबाईल नंबर टाकला असता आपण. कुणाचा आहे गावरान? तुमच्यावाला आहे का? काय सांगितले हो?
35,000 सांगितले. कडदातावर आहे का जुळला? जुळला आहे का? बरं. शेतकरी आहेत? कोणत्या गावचे आहेत? पारा. मोबाईल नंबर? हां, पारगाव. मोबाईल नंबर असला तर सांगा.
78 20 98 40 07.
78 20 98 40 07. बरं. तुमच्यावाला आहे का मामा जरशा? काय सांगितले? 35,000 सांगितले. काय मागणी चालू आहे का नाही काही?
कोणी काही बी त्याला काय
काही मागत येतं. बर बर बर. ते बी खरं आहे तुमचं, पैसे लागल्याशिवाय तरी कसं देणार आहे माणूस?
सोपं होतंय का?
नाही नाही, सांभाळायचं सांभाळायचं सोपंच नाही, अवघड आहे लय सांभाळायचं, खाऊ पिऊ घालायचं सोपं आहे का एवढं?
घालायचं, सांभाळायचं, त्याला पाणी सोड बांध 12 काम असतात महाग.
असतेत असतेत असते.
एवढं काम नाही.
हो ना, हो ना. तर पाहता मित्रांनो, आता गाड्या गेल्यात म्हणून नाही तर किंमत योग्य सांगितलेली आहे मामाने, 35,000. हट रे. आणि गाड्या जायच्या आधी जर बैल ह्यो भेटला असता 40-45 हजार रुपयाला नक्कीच बैल विक्री झाला असता ह्यो. पण आता गाड्या गेलेल्या आहेत, त्याच्यामुळं आता थोडं मार्केट डाऊन झालेलं आहे. गाड्या जायच्या आधी किंमत लागली असती चांगली. कोणाची आहेत वासरं?
आपलेच आहेत.
काय सांगितले वासरांचे?
65,000.
65,000. दातावर कसे आहेत काय?
हे चार दाती, हे चार दाती, दोन.
पलीकडचा चार दात आहे, हे दोन दात आहे. धरलेले कशाला आहेत?
बैलगाडीला, अवताला, सगळेलाच.
मग सगळ्याला धरलेले. कोणत्या गावचे आहेत?
अंबाजोगाईचे.
अंबाजोगाई. लय लांब आले. शेतकरी आहेत का?
शेतकरी आहेत, पैशाची अडचण आहे जरा.
अच्छा अच्छा. तुम्हाला साळेगाव जवळ होता ना राव.
पण आता चला.
अचानक समजा पैशाची नड निघल्यामुळं इकडं आणले.
अडचण आली हो.
काय मागणी वगैरे कोणाची काय?
हा?
मागणी वगैरे झाली का नाही काही?
नाही, काही नाही आता.
अजून काही नाही?
काहीच नाही.
जुपणी पक्की आहे ना पण?
हो, नंबर एक आहे.
प्रॉपर अंबाजोगाई?
हो, तिथून खेड आहे 5 किलोमीटर.
कोणतं?
पठाण मांडवा.
अच्छा, पठाण मांडवा.
हा.
ठीक आहे ठीक आहे. मोबाईल नंबर असलाच सांगा.
90 21 16 43 54.
90 21 16 43 54. बाबूराव, बघा हे गोरे.
दोन्ही का?
हा, जमतेत का बघ. कसे तो दातो? सहा सहा. चालू आहेत शेती कामाला सगळ्या झोपलेले आहेत. कोणत्या गावचे आहेत? हा, पेंडगावचे आहेत. अरे, हिरापूर जवळ आहे तुम्हाला, इकडे उलट आणले तुम्ही. बर बर बर. कितीपर्यंत द्यायचे आहेत काय? 70. शेतकरी आहेत, व्यापारी? मोबाईल नंबर असला सांगा.
97 65 22 29 77.
97 65 22 29 77. भैया, काय सांगितले रेंजचे? कोणाचे?
हे 50 सांगते.
70 सांगायला. कोणत्या गावचे?
17 15.
सातारा पत्रा. दातावर? सहा सहा दात आहे. कितीपर्यंत द्यायचे काय?
60 पर्यंत.
60 पर्यंत द्यायचे आहेत. ठीक आहे. Mobile number?
8208 376501.
ठीक. कोणाला हे बैल? तो बैल कुणाचा आहे? हे कोणाचा आहे? काय सांगितले भाई याचं? मामा, काय सांगितले खोंडाचे?
म्हणजे हे का?
हम्म.
कुठं शिकत काका तुम्ही?
ते 20,000.
20. बर. जोडी तुमच्यावाली काय?
नाही, पाहुणे.
तुमच्यावाली. काय सांगितले रे भाई त्याचे? हा, अरे तोंडी सांगायची असते त्याला काय इतकं आम्हाला काय व्यवहार करायचं नाही, काय नाही. टाकायचे चॅनलवर माहिती आपल्याला. असं आहे वय. बरं, राहू दे, काय अडचण नाही. किती रे भाई यायचे? दातावर? दाताला कसा आहे? पक्का चालू कशा कशाला आहे? सगळ्या शेती कामाला. कोणत्या गावचा आहे तू? लिंबा गणेशचा आहे. मोबाईल नंबर असलाच सांग. मोबाईल नंबर सांग ना तुझ्यावाला. सांग. 89 75 42 39 26. कितीला होईल फायनल?
फायनल?
हां, 38. 35चं ध्यान दिसतंय तुझं. बाजारात काय मागणी? मागणी काय झाली का? बरं बरं, ठीक. हो, कसं आहे दाती धरलेलं?
आम्हाला कोणत्या चालते?
सगळ्या चालू आहे.
सगळं काम.
चालात. काय सांगाय त्याची?
ते सांगायला 30,000.
30,000 रुपये.
द्यायला 25.
25 म्हणजे 20-21 पर्यंत होईल समजा. खराब आहे तिथे. वासरायचे?
ते गोरे सांगायला 30.
जोडीच सांगा.
जोडीचे सांगायला 30.
जोडीचे सांगायला 30,000.
द्यायला 25.
द्यायला 25. बाजारात मागणी?
20 पर्यंत चालले आता.
20 पर्यंत मागणी झालेली आहे. बर. हे बारकाले पिल्ले?
त्यांचे सांगायला 25.
यांचे 25, द्यायला?
द्यायला 20.
20,000.
पर्यंत मागत आहेत.
15 पर्यंत. मग त्यांचं किंमत ती केली समजा. घ्या, ज्याला कोणाला घ्यायची ती किंमत लावली त्यांनी बरोबर समजा. 15,000ला मागत आहेत म्हणजे किंमत लावलेली आहे मित्रांनो बरोबर.
पण थोडी अजून कसर.
थोडी कसर राहिलेली व्यापाऱ्याची. कोणत्या गावचे व्यापारी?
चौसाळा, तालुका जिल्हा बीड.
चौसळ्याचे आहेत. जामखेडचाच माल दिसतोय सगळा ह्यो.
नाही नाही.
हा.
हे सांगोला.
सांगोल्याहून आणले?
सांगोला, काष्टी.
अच्छा, सांगोला काष्टीचा आहे.
बांधलेले सांगत बांधले नक्की सांगतात ना त्यांच्या बांधीव.
हा. हा ना, हा ना.
आपल्या भागात.
बारकालीत पिल्ले आहेत ते अजून.
आपल्या भागात जास्त बांधित नाही.
आपल्या भागात नाहीत बांधित जास्त.
तर मित्रांनो, 20,000 रुपयाला देऊ म्हणते ते वासरं, पण त्यातून अजून 15ला मागितले समजा, 1000-1500 रुपये लावले तर देते बी. तुम्ही डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा. ओ व्यापारी, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. इकडे या, इकडे हे थांबा इथे वासरा कसे.
संभाजी विनायक माळे.
संभाजी
विनायक माळे, राणा चौसाळा.
Mobile number?
7498626921.
ठीक आहे. कंटिन्यू हप्त्याकाठी किती असतात?
8-10 वासरं असते.
8-10 वासरं असतात. बाजार विक्रीला कोणता असतो?
विक्रीला नेकनूर, साळेगाव, हिरापूर.
तीन बाजार आपल्या जिल्ह्यातले करतात तुम्ही विक्रीला, खरेदीला बाहेर समजा.
खरेदीला काष्टी, सांगोला.
सांगोला आणि काष्टी.
राशेन.
हे वरचे बाजार समजा करतात तुम्ही खरेदीला. ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, हे वासरं आहेत त्यांच्यापाशी. खरेदी करायची असेल डायरेक्ट व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करावं, खरेदी करा. चला.
कोणत्या याच्यावर?